नागरिकांना विनंती आहे की जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने कलम 144 लागू आहे आणि बाजूला सुरू असलेल्या शाळेमध्ये लहान लहान विद्यार्थी आहेत, त्यांची परीक्षा सुरू आहे. त्यामुळे सर्वांनी शांतता राखा, सर्वांनी सहकार्य करा. सर्वांना विनंती आहे की कोणीही कायदा हातात घेऊ नका, सर्वांनी सहकार्य करा. आम्ही कायदेशीर कारवाई करत आहे, त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा, कायदेशीर कारवाई होत आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री संत सेवालाल महाराज यांच्यावर केलेल्या अभद्र टिप्पणीमुळे श्री गुणवंतराव महाविद्यालय पुसद याला आले छावणीचे स्वरूप. खंडाळा पोलीस स्टेशन, पुसद शहर police station, Vasantnagar police station आणि ग्रामीण पोलीस स्टेशन या चारही पोलीस स्टेशनचे अधिकारी, पदाधिकारी, पोलीस स्टाफ, DYSP यांचे विशेष पथक यांनी गुणवंतराव महाविद्यालयाला घातले छावणीचे स्वरूप. विषयही तेवढाच महत्त्वाचा आहे आणि अतिसंवेदनशील आहे. येत्या 15 तारखेला संत श्री सेवालाल महाराज यांची जयंती आणि दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव. समोर जे सण येत आहे अतिशय महत्त्वाचे, परंतु या सणांनाच अनुसरून एक अतिशय भयावह अशी घटना उघडकीस आलेली आहे. ते म्हणजे अशी, 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यामार्फत, ज्याचा आज पेपर होता, त्याने इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर छत्रपती शिवराय आणि श्री संत सेवालाल महाराज यांच्याबद्दल अतिशय अभद्र अशी टिप्पणी केली. आता एका व्यक्तीमार्फत ते स्क्रीनशॉट काढण्यात आला आणि समाज माध्यमावर ते व्हायरल झाला. हे स्क्रीनशॉट जसा व्हायरल झाला तेच समाज माध्यमातून जे भावना आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर बाहेर आल्या, उफळल्या, समाज पेटला. जे गोर समाज आहे, जे बंजारा समाज आहे, जो मराठा समाज आहे, यांनी श्री गुणवंतराव महाविद्यालय पुसद यास चारही बाजूने घेरून घेतले होते आणि त्याचमुळे चारही पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, पदाधिकारी घटनास्थळी गेले आणि छावणीचे स्वरूप आले. सद्यस्थितीमध्ये आपण पुसद शहर पोलीस स्टेशन येथे आहे. 2:15च्या सुमारास 12वीचा पेपर सुटला आणि त्याच वेळेला सुरक्षितरित्या जो 12वीचा मुलगा होता त्याच्या माध्यमातून अभद्र अशी टिप्पणी करण्यात आली, त्यास सुरक्षितरित्या शहर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आलेले आहे. परंतु समाज माध्यमातून एकच मागणी होत आहे, आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याच्यावर योग्य अशी कडक कायदेशीर कारवाई करा. आता बघू पोलीस प्रशासनामार्फत काय कारवाई करण्यात येते, परंतु समाज भावना अतिशय तीव्र आहे. सणांच्या पार्श्वभूमीवरच असे स्टंट नेमके का होतात? ज्याप्रमाणे आपण बघतो की पुसद शहरात याही पूर्वी अशा प्रकारच्या घटना उघडकीस आलेल्या आहे. अतिशय विदारक अशी परिस्थिती ही पुसद शहरात निर्माण झालेली आहे. परंतु कर्तव्यदक्ष DYSP Harshvardhan बीजे सद्यस्थितीमध्ये पुसदमध्ये आहे. आता त्यांच्यामार्फत काय कारवाई करण्यात येते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. संपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच देऊ. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.